नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सकाळची वेळ आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. आता फ्लावरची भाजी मी बनवणार आहे. तर आपल्या लेडीजला काय सकाळी उठलं की विचार करावा लागतो का भाजी काय करायची. तर आज मी फ्लावरची भाजी करणार आहे. तर चला किचनमध्ये. गरम तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये फ्लावर, बटाटा आणि गाजर मी टाकलेला आहे. गाजर मी कधीतरीच टाकते, नेहमी नाही टाकत. आता हे सगळं थोडंसं वाफेवर मी शिजवून घेणार आहे आणि त्याच्यावर मी परत झाकून ठेवले आहे. त्यात पाणी टाकलेलं आहे जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. इथे मी बाकी साहित्य तयार करून ठेवलं आहे. सिमला मिरची, कांदा, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर. आता पाच एक मिनिटांनी आपण बघायचं आहे की फ्लावर शिजला आहे का, कारण की बा फ्लावर आणि बटाटा शिजायलाच थोडासा वेळ लागतो, त्यामुळे ते आधी वाफवून घेतले ना नंतर मग बरं पडतात. तर मी सगळ्यात आधी हे काढून घेते, कारण आपल्याला पुन्हा कांदा वगैरे परतायचा आहे. इथे बारीक चिरलेला लसूण मी फोडणीत घातलेला आहे. लसूण थोडासा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये घालणार आहे कांदा. कांदा मी इथे उभा थोडासा मोठाच कापून घेतलेला आहे, अगदी बारीक नाही केला. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मोठे टोमॅटोचे काप टाकलेले आहेत. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित थोडंसं ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये हळद, मीठ टाकून परतून घ्यायचं आहे. आता याच्यात टाकूया शिमला मिरची. कोथिंबीर मी आत्ताच नाही घालणार, कारण की मग त्याचा हिरवा रंग जो आहे तो उडून जातो, त्यामुळे अगदी शेवटी कोथिंबीर घालायची आहे. आता पुन्हा मी इथे दोन मिनिटांसाठी झाकून ठेवते. आता पहा शिमला मिरची पण मऊ झालेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण जे आधी फ्लावर उकडून शिजवून घेतलेला तो घालून मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी घालते लाल चटणी पावडर. इतर कुठलाही मसाला मी यासाठी वापरलेला नाही, फक्त जी लाल मिरची पावडर आहे तीच यासाठी वापरलेली आहे आणि कलरफुल भाजी रेडी आहे. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मला जायचं आहे मार्केटमध्ये. तर चला.
ही वाली ब्लॅक हे पण आहे, हे पण छान आहे. कितीला आहे सगळे?
पन्नास रुपये. चलो काय नहीं, एडजस्टेबल है, छोटा बड़ा करने का। पचास पचास.
शिकली आहे.
दादा हे ठेवा. ये रिंग कितने का है?
हेलो, फोनवा क्यों काटे पहले बताओ. फोन क्यों काटे थे? दोबारा काटना मत ऐसा. कुछ हुआ था कि ऐसे ही काट दिए?
हे चांगलं वाटतंय ना जरा वेगळं. हे बघ, कमळच आहे आता. कुठलं कमळाचं?
दोबारा कॉल किया था.
कुठे गेले आता?
फिर
बघायचं ना.
आता वाजता आहेत आठ आणि साडेसातला मी आले मार्केटमधून. बराच वेळ तिकडे गेला, कारण सगळं आपण बघत राहतो ना, घ्यायचं नसेल तरी आपण सगळ्या वस्तू बघण्यात बराच वेळ जातो. मार्केटमध्ये काही वस्तू ज्या आहेत ना त्या चांगल्या भेटतात, म्हणजे जसं की इयरिंग्स आहेत जे आपले ज्वेलरी वगैरे ते, आणि भाज्या आहेत त्या भरपूर स्वस्त मिळतात. पण काही गोष्टी अशा आहेत ना की त्यात तुम्ही ब्रँडेड घ्याल तरच चांगलं, कारण तिथून घेतलेल्या मग त्या जास्त दिवस टिकत नाहीत. म्हणजे आपण आणतो आणि लगे दहा दिवसातच त्या खराब होऊन जातात, तुटतात वगैरे. तर काही वस्तूंसाठी मार्केट चांगलं आहे आणि काही वस्तूंसाठी नाही. कारण आता बघा की जे इयरिंग्स वगैरे आहेत ते आपल्याला तिकडे चांगलं भेटतं, पण मेकअपचे बरेचसे प्रोडक्ट त्या मार्केटमध्ये येतात आणि ते लोकल ब्रँड्सचे असतात, कसे असतात माहिती नाही. तर ते मी अजिबात कधी तिथून घेत नाही आणि कोणी घेऊ पण नाही असं मला वाटतं, कारण की आपण आपल्या चेहऱ्यावरती कुठले प्रोडक्ट्स यूज करतोय त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर कसा इफेक्ट होतो हे आपल्याला माहिती नसतं आणि त्याचा साईड इफेक्ट किंवा ते कसे बनवले जातात प्रोडक्ट्स माहिती नसतं, त्यामुळे ते अप्लाय करणं मला तरी खूप डेंजरस वाटतं. त्यामुळे मी जे मेकअपचे प्रोडक्ट्स आहेत ते अजिबात, जे आपल्या कुठले पण प्रोडक्ट्स जे आपण डायरेक्ट स्किनवर आपल्या अप्लाय करणार आहोत ते मी तिथून कधीच घेत नाही. फक्त जे इयरिंग्स आहेत, नेकलेस आहे, बांगड्या, रिंग्स हातातल्या वगैरे असे जे प्रोडक्ट्स आहेत ना तेच तिथून आणते. हे इयरिंग्स वगैरे ना तिथे खूप स्वस्तात मिळतात. तुम्ही बाहेर जर पाहायला गेलात शॉपमध्ये किंवा मॉलमध्ये तर त्याचा रेट काहीच्या काही असतो, तर ते अगदी स्वस्तात आपल्याला इथे मिळून जातात. तर या सगळ्या वस्तूंसाठी मार्केट बेस्ट आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, मार्केट आमच्या इथलं कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर.